क्या बात है, क्या बात है. तर दोन्ही शाहिरांच्या गणगौराणीचे राऊंड संपलेले आहे आणि दुय्यमीला सुरुवात झालेली आहे. तरी शाहिरीच्या रीतिरिवाजाप्रमाणे इथं उपस्थित असलेले सन्माननीय निशांतजी सुखदेवे यांना मी एका प्रश्नाची मांडणी केली होती आणि प्रश्न म्हणजे असं होतं की पार्वती मातेनं जे मळाचं गणपती तयार केलं होतं आणि द्वारपाल म्हणून उभं ठेवलं, शंकर आले, त्यांच्यामध्ये वाद निर्माण झालं आणि म्हणून त्या शंकराने गणेशाचा शिर उडवलं. तर पार्वती मातेला खूप राग आलं आणि पार्वती मातेनं म्हटलं की मला आताच्या आता माझा जिवंत गणपती पाहिजे. तर या शंकराने हत्याचं शिर त्या गणेशाला लावलं. तर मला विचारायचं होतं की त्या हत्याचा धड कुठं आणि त्या गणेशाचं शिर कुठं गेलं? मला एक सांगा माझ्या माय बाबू, मी फक्त धडच म्हटलं होतं का? नाही, शिर सुद्धा म्हटलं होतं मी. पण साहेबांनी फक्त म्हणे नाही, मॅडमने धडच म्हटलं म्हणे हत्याच्या. मॅडमनी हत्याच्या धडच नाही साहेबजी, मी तुम्हाला शिर सुद्धा विचारली होती. तर म्हणे त्या हत्याच्या धडाचा म्हणे खेकडा झाला म्हणे. उंदीर काऊन नाही सांगण्याचं?
खेकडा
तुमच्या घरचे धान तरी खाल्ला असता.
उंदरानं कोणता खेकडा सांगलं?
वारे खेकडा.
कोणता खेकडा होय?
आणि म्हणून मला म्हणायचं आहे साहेब, ती जमलं नाही खेकडा. अजून काही सांगितले असत्या, उंदीर गिंदीर चांगले असत्या तर अजून चांगलं वाटलं असतं माझ्या मनाला. आणि मग शिर कुठं गेला त्या गणेशाचे? नाही, शिर कुठं गेलं? काही हरकत नाही, पहिला पहिला राऊंड आहे आणि म्हणून मला म्हणायचं आहे अर्धा तास नाही का?
गरम गरम लपटू.
सभी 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 के सभी तमन्ना लेके आए, अरे देखने हमारी शायरी, और दोनों शायरों को दिखानी है अपनी कलाकारी.
क्या बात है.
सभी तमन्ना लेके आए देखने हमारी शायरी, सभी तमन्ना लेके आए अरे देखने हमारी शायरी.
शायरी.
और दोनों शायरों का काम है दिखाने अपनी कलाकारी.
कलाकारी.
अरे रंगत से रंगत मिलाना दोनों शायरों का काम है. रंगत से रंगत मिलाना अरे दोनों शायरों का काम है. और ये जनता की तमन्ना पूरी नहीं हुई तो हमारी शायरी बदनाम है, हमारी शायरी बदनाम है, हमारी शायरी बदनाम है. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, मनातल्या त्या यातनाच्या रुसुनी साऱ्या खुणा
हो हो हो, क्या बात है,
अन सर्वत्वाचे दान तुम्हाला अन करते आज पुन्हा.
क्या बात है, क्या बात है.
नटले मी तुमच्यासाठी अन दिलबरा, नटले मी तुमच्यासाठी अन राजसा अहो राजसा विडा रंगला ओठी, राजसा विडा रंगला ओठी. अरे नटले मी तुमच्यासाठी राजसा, नटले मी तुमच्यासाठी दिलबरा विडा रंगला ओठी, दिलबरा विडा रंगला ओठी. अरे हमने आपसे क्या पूछा, आपने क्या बता दिया? निशान जी, अरे हमने आपसे क्या पूछा, आपने क्या बता दिए? अरे उल्टी सीधी बातें बताकर ये लोगों को पता रहे. अरे आपको मालूम नहीं होगा तो मेरी भी जबरदस्ती नहीं. अगर आपको मालूम नहीं होगा तो मेरी भी जबरदस्ती नहीं, लेकिन मेरे सवाल को झूठ करने की हसती रही, हसती रही, हसती रही.
हसती रही, हसती रही.
आणि मग मला म्हणायचं आहे, दुय्यमीचा सामना आहे, एकाला मैदानात जिंकावं लागेल तर एकाला हरावंच लागेल. आणि मग मला म्हणायचं आहे,
हा, काय ग?
दुय्यमीचा हा सामना
हो हो हो,
रंगला या रंग मैदानी, अन तानाजी होईल इत शाहिरी अन विजयी होऊरणी.
क्या बात है.
बैसली सभा गुरु ज्ञानी अन निशानजी.
निशांत जी,
जरी तुम्ही त्या गणेशाच्या शिर नाही ऐकलं, पण या लोकांनी ऐकलं आहे, या लोकांनी ऐकलं आहे.
हा,
ते तुम्हाला सांगत होते की नाही म्हणे मॅडमनं तुम्हाला शिरही विचारलं म्हणे, पण तुम्ही म्हटलं नाही मॅडमने म्हणे एक थोडंच विचारलं, मग मी काय सांगू म्हणे पूर्ण, काही हरकत नाही. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, हे बैसली सभा गुरु ज्ञानी निशानजी,
हो हो,
हे बैसली सभा गुरु ज्ञानी अन दाखवा अहो तुमचा दाखवा.
काय
धकारल्यासारखी नको करू,
का बरं दाखवा दाखवा.
घडीभर उभी राह म्हणा, घडीभर.
थोडं वेळ आहे नाही का ग?
हो हो हो,
अन दाखवा अहो दाखवा शाहिरीचा पाणी दाखवा, शाहिरीचा पाणी.
ओ बदली सभा गुरु ज्ञानी शाहिरा, बदली सभा गुरु ज्ञानी दाखवा, शाहिरीचा दाखवा, शाहिरीचा पाणी.
अरे बैसाली सभा गुरु ज्ञाने शाहिरा, बैसाली सभा गुरु ज्ञाने दाखवा, शाहिरीचा पाणी दाखवा, शाहिरीचा पाणी.
ओ बदली सभा गुरु ज्ञानी शाहिरा, बदली सभा गुरु ज्ञानी दाखवा, शाहिरीचा दाखवा, शाहिरीचा पाणी.
शाहिरा शाहिरा
बदली सभा गुरु शाहिरा, बदली सभा गुरु ज्ञानी दाखवा, शाहिरीचा दाखवा, शाहिरीचा पाणी.
अरे हम भी आन बान और शान से जीते हैं, हम भी आन बान और शान से जीते हैं, और इतना कमजोर मत समझना, हम भी पानी छान के पीते हैं.
जीते हैं, पीते हैं,
अरे वक्त आने पर तुर्रम खान को भी आजमा लेते हैं, वक्त आने पर अरे तुर्रम खान को भी आजमा लेते हैं, और जैसा मरीज मिला वैसी दवा भी देते हैं, वैसी दवा भी देते हैं, वैसी दवा भी देते हैं.
दवाई.
आणि म्हणून मला काय म्हणते का
नाही ग.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे, भाऊ आवाज कमी झाला ना. हॅलो हॅलो
बाप्पा ढिला काम आहे का व?
हॅलो हॅलो, ठीक आहे. शाहीर तुम्ही गुणवान, शाहीर तुम्ही मोठे विद्वान,
शाहीर तुम्ही गुणवान, शाहीर तुम्ही मोठे विद्वान,
शाहिरा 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 शाहिरा
शाहिरा शाहिरा शाहिरा शाहिरा
शाहिरा शाहिरा शाहिरा शाहिरा
शाहिरा शाहिरा शाहिरा शाहिरा,
ए शाहीर तुम्ही गुणवान, शाहीर तुम्ही मोठे विद्वान,
शाहीर तुम्ही गुणवान, शाहीर तुम्ही मोठे विद्वान.
अरे चहू बाजूला तुमची वाणी शाहिरा, चहू बाजूला तुमची वाणी, सगळे लोक म्हणती जागीरी, शाहिरी आहे मनाची, हो शाहिरी आहे मनाची. मगाशी निशांजी म्हणत होते, मगाशी निशांजी म्हणत होते की शिवानी मॅडमचं काय नाव आहे म्हणे, शिवानी मॅडमचं काय नाव आहे. एखादा मरीज व्यक्ती असला, एखादा बीमार व्यक्ती असला आणि शिवानी मॅडमचं गाणं ऐकलं तर त्याची तब्येत म्हणे एकदम बरी.
हा
बापरे, केवढी मोठी तारीफ केली आजी. आता पहा, म्हणजे येताना तारीफ आणि आता ह्या राऊंड पासून पहा, या राऊंड पासून पहा काय काय बोलून जातील तर. पण साहेबजी, जर माझ्यापासून कोणाची तब्येत दुरुस्त होत असेल तर मी धन्यवाद मानतो. पण साहेब तुम्ही काही कमी नाही आहे. निशान शाहीर म्हणलं तर चांगला चांगल्याला पचिना फुटते आजी. मग आमच्यासारख्या लहान लहान बायाची तर पूर्ण थरावून जाते. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, शाहीर तुम्ही गुणवान, शाहीर तुम्ही मोठे विद्वान,
शाहीर शाहीर तुम्ही मोठे विद्वान,
शाहीर तुम्ही कोणावान, शाहीर तुम्ही मोठे विद्वान.
शाहीर तुम्ही शाहीर तुम्ही मोठे विद्वान.
अरे चहू बाजूला तुमची वाणी शाहिरा, चहू बाजूला तुमची वाणी, सगळे लोक मरती शाहिरी, शाहिरी आहे मनाची, हो शाहिरी आहे मनाची. विद्वत्ता दावा मनाची निशानजी, विद्वत्ता दावा मनानी, पण दाखवा अहो तुमचा दाखवा.
ए बाई, एवढं प्रेमानं माझ्या जवळचं नाव नसतील घेत, त्याचं एवढं नाव घेतच प्रेमानं.
निशांतजी.
अरे बाबा, आमचे रिश्त्यानं मोठे मोठे भासरे लागतात, मग आपण जी लावायला पाहिजे की नाही?
हो, मला सांग, तेव्हापासून तू दाखवा दाखवा म्हणून राहिली का पाहते
अरे नाही बाबा, माझ्या गाण्याचा अर्थ तुम्ही नाही समजल्या.
मग?
ह्या बायाही टुकूर टुकूर पाहिजे काय पाहून राहिली बा म्हणून.
हो,
पण निशांजी समजले, त्यांना माहिती आहे की मी काय दाखवा म्हणते. आणि मग काय म्हणते बाई, दाखवा आणि तुमचा दाखवा शाहिरीचा पाणी दाखवा, शाहिरीचा पाणी.
असं हा होते.
दाखवा शाहिरीचा पाणी दाखवा शाहिरीचा पाणी.
अरे बैसाली सभा गुरु ज्ञाने शाहिरा, बैसाली सभा गुरु ज्ञाने दाखवा, शाहिरीचा पाणी दाखवा, शाहिरीचा पाणी.
ए बैठली सभा शाहिरा, बैठली सभा दाखवा शाहिरीचा पाणी दाखवा शाहिरी.
विद्वत्ता की पहचान करना दोस्तों तुम्हारे हाथ में, विद्वत्ता की पहचान करना दोस्तों तुम्हारे हाथ है, और बहुत दिनों की तसल्ली मिटाना आज दिन और रात है.
तुम्हारे हाथों में है
अरे जंगी मुकाबला शान से सुन लो, जंगी मुकाबला शान से सुन लो, कौन जीता कौन हारा. और आज का दुयम का भी प्रोग्राम ऐसा होना चाहिए निशान जी कि ये दिल चाहे सुनने को दोबारा, सुनने को दोबारा, सुनने को दोबारा. आणि मग काय म्हणते का, ए खोलाल तुम्ही शास्त्र पुराण राहील इथे तुमची शान.
खोलाल तुम्ही शास्त्र पुराण राहील
अरे खोलाल तुम्ही शास्त्र पुराण राहील इथे तुमची शान.
खोलाल तुम्ही शास्त्र पुराण राहील तुमचे एक शान.
शाहिरा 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 शाहिरा
शाहिरा शाहिरा शाहिरा शाहिरा
शाहिरा शाहिरा शाहिरा शाहिरा.
शाहिरा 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 शाहिरा.
अरे खोलाल तुम्ही शास्त्र पुराण राहील इथे तुमची शान.
खोलाल तुम्ही शास्त्र पुराण राहील तुमचे एक शान.
अरे शरीरा मिळते मान शाहिरा शरीरा मिळते मान. तुम्ही शाहीर आगर तुम्ही करू नका अभिमान हो करू नका अभिमान. शाहीर करा दरा अरे शाहिरा शाहीर करा दराने पण दाखवा अहो दाखवा अहो दाखवा
फकी ठोंबा
दाखवेल.
शाहिरीचा पान दाखवा शाहिरीचा पान.
भजनी सभा गुरु शाहिरा भजनी सभा गुरु दाखवा शाहिरीचा दाखवा शाहिरीचा.
अरे बसली सभा गुरु ज्ञाने शाहिरा बसली सभा गुरु ज्ञाने दाखवा शाहिरीचा पाणी दाखवा शाहिरीचा पाणी.
ए भजनी सभा गुरु शाहिरा भजनी सभा गुरु दाखवा शाहिरीचा दाखवा शाहिरीचा पाणी.
आणि माय बापू शाहीर सन्माननीय निशांतजी सुखदेवे यांनी आपल्या राऊंडला अशी खूप सुंदर प्रश्नाची मांडणी केली. आणि त्यांचा प्रश्न म्हणजे असा की म्हणे स्वातंत्र्य होण्यापूर्वी इंग्रजांनी 129 वर्ष राज्य केले, त्यामध्ये काही क्रांतीवीर होऊन गेले, त्यांना फाशी देण्यात आली. तर ती संख्या किती, ती संख्या किती, इसवी सन कोणतं आणि काय कारण होतं, काय कारण होतं? तर सन्माननीय निशांतजी सुखदेवे ते संख्या होती पूर्ण 785. ते संख्या होती 785. आणि ज्यांना फाशी देण्यात आली तर ते आहेत राजगुरू, सुखदेव, भगतसिंग आणि खुदिराम बोस. इसवी सन 11 ऑगस्ट 1908, 11 ऑगस्ट 1908 या वर्षी त्यांना फाशी देण्यात आली होती. कारण यांनी पोलीस स्टेशनच्या समोर बॉम्ब पेरलं होतं. यांनी पोलीस स्टेशनच्या समोर बॉम्ब पेरलं होतं आणि म्हणून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. दुसरं म्हणजे ऐकून घ्या, करतार सिंग ज्यांना 1915 मध्ये फाशीची शिक्षा देण्यात आली होती. फाशीची शिक्षा देण्यात होती आणि आली होती आणि त्याच्या मागचं कारण म्हणजे इंग्रजांच्या विरोधामध्ये त्यांनी त्यांची माहिती जाणली होती. त्यांनी माहिती जाणली होती आणि म्हणून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. आणि तिसरं म्हणजे हेमू कलानी यांनी इंग्रजाच्या विरुद्ध लढा लढला आणि त्यामुळे त्यांना सुद्धा फाशीची शिक्षा देण्यात आली. साहेबजी, आता 785 सांगायला गेले तर अख्खी रात्र जाणार, पण सांगून होणार नाही. आणि म्हणून साहेबजी, एवढ्या लोकांना फाशीची शिक्षा देण्यात आली, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता ऐका, मला काय विचारायचं आहे ना, काय म्हणते? संत महंताचा आत्मा अनुभव, संत महंताचा आत्मा अनुभव,
संत महंताचा आत्मानुभव, संत महंताचा आत्मानुभव.
कळणार नाही घेतल्या विना चव, कळणार नाही घेतल्या विना चव,
कळणार नाही घेतला विना चव, कळणार नाही
घेतल्या विना चव. हे राशा हे राशा हे राशा हे
हे राजा हे राजा हे राजा
राशा हे राशा हे राशा हे राशा हे
हे राजा हे हे राजा हे.
आणि म्हणून सन्माननीय विशाल सुखदेवे, तुम्हाला सुद्धा एका प्रश्नाची मांडणी करते की जिला पाच पांडवाची आई कुंती म्हणतात, जिला पाच पांडवाची आई कुंती म्हणतात, तर या कुंतीला कुवारपणीच गर्भधारणा राहिली, कुंतीला कुवारपणीच गर्भधारणा राहिली. तर तिच्या गुरुने दुर्वास ऋषीने तिला 5 मंत्र दिले होते. तिला 5 मंत्र दिले होते की जेणेकरून या 5 मंत्राचा उपयोग झाला तर तुझा कल्याण होणार. 5 मंत्राचा जर उपयोग आला तर तुझा कल्याण होणार. आणि म्हणून या कुंतीला खूप घाई झाली होती. आता होते मला पाठ की नंतर होते, आता होते की नंतर होते. आणि या चक्कर मध्ये तिला गर्भधारणा राहिली. असा एक मंत्र बोलली, त्या 5 मंत्रामधून की तिला गर्भधारणा राहिली. तर मला तुम्हाला विचारायचं आहे साहेबजी की त्या कुंतीने 5 मंत्रामधून असा कोणता मंत्र बोलली की ज्या मंत्राने कुंतीला दिवस राहिले, कुंतीला दिवस राहिले. आणि ते 4 मंत्र कोणते? तो एक मंत्र कोणता ज्या मंत्राने तिला गर्भधारणा राहिली, आणि बाकीचे उरलेले 4 मंत्र कोणते? साहेबजी, मी सूर्य मंत्र ऐकून घेणार नाही, मी सूर्य मंत्र ऐकून घेणार नाही. आणि म्हणून शेवटी काय म्हणते ऐका, संत महंताचा आत्मा अनुभव कळणार नाही घेतल्या विना.
संत महाराजा आत्मानुभव कळणार नाही घेतल्या विना.
अरे चहू बाजूला तुमची वाणी शाहिरा, चहू बाजूला तुमची वाणी, ललकार तुमची चार बाजूला, गोडगी तुमची वाणी, ओ गोडगी तुमची वाणी. शिवानी सांगे प्रेमाने अन शाहिरा, शिवानी सांगे प्रेमाने अन दाखवू.
वय वय
तुम्हीच नाही हो तर मलाही दाखवायला लागेल या लोकांना, या बायांना मला सुद्धा दाखवावी लागेल आपले ज्ञानाचे पुस्तक. आणि म्हणून दाखवा अहो दाखवा शायरीचा पान, दाखवा शायरीचा पान.
ए भजलीच्या बागोर शाहिरा, भजलीच्या बागोर गाणी दाखवा, शायरीचा दाखवा, शायरीचा पाणी.
शाहिरा शागिरा शागिरा हो.
हे आहे बंगलीचा बागोरोका, शाहीर आहे बंगालीचा बागोरोका, दाखवा शायरीचा पार, दाखवा शायरीचा पारे.
यानंतर माझा राऊंड संपलेला आहे, तरी सन्माननीय निशांतजी सुखदेवे यांनी आपल्या राऊंडला सुरुवात करावी.